माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रेहमान व सीमा हफीज यांनी वसमत येथील कलाकारांचा आमिर खान एके यांचा पिक्चर रिलीज झाल्याबद्दल फिल्मचे दिग्दर्शक फिरोज मुलानी, अभिनेत्री प्रिया दुबे, अभिनेता अबराक मालक व तसेच सर्व कलाकारांचा माजी नगराध्यक्षांच्या निवासस्थानी सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यावेळेस डीसी नाईन मराठीशी बोलताना कलाकार काय म्हणाले पहा.
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं डीसी नाईन मराठी न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. एकंदरीत आपण पाहिलं असेल पुष्पा टू पिक्चर मोठ्या प्रमाणात चाहते वर्ग पाहायला मिळत आहेत आणि त्यानंतरच आता अं, धिंगाणा पिक्चर देखील रिलीज झालाय. त्यामध्ये वसमतचे महाराष्ट्रातील ऍक्टर आहेत. एकंदरीत अं, या पिक्चरमध्ये काय आहे, एकंदरीत आपल्यासोबत त्या पिक्चरचे ऍक्टर आहेत, हिरोईन म्हणून ज्यांनी अं, भूमिका साकारली आहे स्वतः आपल्यासोबत आहेत. काय सांगसाल मॅडम, पिक्चरमध्ये काय आहे असं नागरिकांनी पाहावं?
ओके, नमस्कार, मी कोमल भिसे, actress and model. Movie actually सगळ्यांनी याच्यासाठी बघायला पाहिजे की नेमके आईवडिलांचं आज बरेचसे मुलं ऐकत नाही, तर आई वडिलांचं न ऐकल्यामुळे मुलांचं काय नुकसान होते हे त्यात मूवीमध्ये पाहण्यालायकीचं आहे. जर एखादा मुलगा बाहेरून कर्ज घेतो ना आई वडिलांना सांगतात, तर त्याला किती त्रास होतो नंतर तो कर्ज फेडायला. जर त्याचा बिझनेस चालला तर खूप छान, तो कर्ज फेडू शकेल, पण जर कदाचित फ्लॉप झाला आणि त्यांनी आई वडिलांना सांगितलं नाही तर त्याच्यासमोर किती प्रकारच्या मुसीबत येईल, किती प्रकारचा त्याला त्रास होईल, हा आम्ही हे मूवीतून दाखवला. आणि या मूवीमध्ये आमिरची मी गर्लफ्रेंड आहे आणि या आमच्या गर्लफ्रेंडच्या कन्सेप्टमध्ये आमची स्वीटची लव्ह स्टोरी आहे. त्यात थोडाफार सिक्वेन्स आहे, थोडी मस्ती आहे, धमाल आहे. बट हे तुम्ही हे सगळं जर तुम्ही थिएटरला जाऊन बघितलं ना तर फार मजा येईल मी सांगण्यापेक्षा. Thank you.
या अगोदर तुम्ही कोण्या पिक्चरमध्ये, मालिकेमध्ये काम केलंय का? कोणत्या मोठ्या ऍक्टर सोबत काम केलंय का?
अ, मी झी टीव्हीला कुंडली भाग्य केलंय, पोरस केलं आहे एन टीव्हीला. परत एन टीव्हीला माझी लालिश नावाची सिरियल येते हॉरर, ती पण आहे. व्ही आय पी गार्डनमध्ये मी ॲज अ रिपोर्टरचं काम केलं आहे. माझा एक आता अपकमिंग मूवी येत आहे भाऊचा धक्का म्हणून, ज्यात विजय पाटकर सर, आनंद जोग, भरत गणेशपुरे आहे. आणि ब्लॅक सोलमध्ये तानाजी आहे, सुनील गोडबोले, त्याच्यानंतर जयराज नायर सर, त्याच्यानंतर आपल्या दीपाली मॅडम आहे ज्या मराठीच्या खूप मोठ्या ॲक्ट्रेस आहे. अ, प्रेमा किरण मॅम आहे आमच्यासोबत. ॲक्च्युली आमची मूवी झाल्यास थोडी बॅड न्यूज आहे. <laughs> ॲक्च्युली आमची मूवी कंप्लीट झाल्या झाल्याच एका महिन्यात त्यांचं निधन झालंय. आणि बरंच काही आहे जे आता अपकमिंग आहे. आणि याच्यानंतर जी आता माझी सिरियल येत आहे डेव्होशनल, जी मी स्वस्तिक प्रोडक्शन थ्रू करत आहे, श्रीमद रामायण, त्यामध्ये चालेल, त्यामध्ये तुम्ही मला ताडक्याच्या भूमिकेत बघू शकता.
नक्कीच. नक्कीच. ज्यांनी पिक्चर डायरेक्टर आहेत ते आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारे संकल्पना आली होती आपल्या डोक्यात, काय सांगसाल?
हॅलो, अ, नमस्कार. मी डिरेक्टर फिरोज अब्बास मुलानी. तर अ, ही फिल्म अ, माझे मित्र आमिर खान एक यांनी अ, यांच्या डोक्यात कल्पना आली की आपण अशी अशी एक फिल्म बनवावी. त्यावेळेस आमच्या दोघांचं डिस्कशन झालं आणि हे फि- हे फिल्म अशी आहे की ही फिल्म कॉमेडी आहे, कॉमेडी आणि एक अ, अ, सर्वांना मोटिवेशन देणारी फिल्म आहे की आई वडिलांचं जर आपण नाही ऐकलं तर काय होतं, किंवा आई वडिलांना न न घेता आपण डिसिजन्स घेतले किंवा आपल्याला पैशाची गरज आहे, आपण कोणाकडून व्याजानं पैसे घेतले तर काय त्रास होतो, यावरती ही फिल्म आहे आणि खूप छान फिल्म आहे. आज थिएटरला रिलीज झाली तर सर्वांनी जाऊन पाहावी. आज सर्व प्रेक्षकांचा चांगला रिस्पॉन्स भेटला आहे बसमतमध्ये आम्हाला, असाच रिस्पॉन्स भेटावा ही विनंती आहे आणि सर्वांनी हा फिल्म पाहावी.
नक्कीच आपण बघितलं असेल. अं, महत्वाचं म्हणजे यामध्ये वसमतचे कलाकार आमिर खान आहेत आणि त्यांनी अं, हिरोची भूमिका साकारली आहे. काय सांगसाल, काय चॅलेंजेस होते तुम्हाला पिक्चर भूमिका साकारताना?
मेरे को बहुत सारी रुकावट आई फिल्म, मतलब जब मैं कर रहा था, जब हमारे कुछ लोग थे अपोजिशन जो खिलाफ जा रहे थे कि फिल्म है, फिल्म बनाना बहुत बड़ी बात है, एक मजा, मतलब एक नेगेटिव, कुछ नेगेटिव लोग टॉट्स आ रहे थे, नेगेटिव कमेंट्स आ रहे थे, उन सब लोगों को इग्नोर करके मूवी को आज बीस दिसंबर को हम लोगों ने फाइनली सिनेमा में रिलीज किया है और यूट्यूब पर पाँच बजे फिरोज मुलानी प्रोडक्शन पर भी हमने हमारी मूवी को हो गया धिंगाना मूवी को रिलीज किया है, जो है कि काफी सिनेमा से हाउसफुल हाउसफुल के आर्टिकल्स हमारे पास आ गए हैं। अब तक मेरे पास काफी आर्टिकल्स आ, आ चुके हैं कि हमारी हो गया धिंगाना मूवी हाउसफुल है, ऑडियंस का भी बहुत सारा रिस्पॉन्स है। और अभी हमने सिर्फ यूट्यूब के लिए एक हमारी पहली मूवी ऐसी है जो हमको फील हो रहा कि अनप्रॉफिटेबल, जितने लोग हमारी मोहब्बत, हमारी हमसे जुड़कर जो हमारे फैंस है, जो हमारे सपोर्टर है, ये हमारी मोहब्बत से जितने लोग थिएटर में जाके देखेंगे वो हमारा कलेक्शन रहेगा। बाकी जो लोग यूट्यूब पर देखे वो भी, वो हमको हमारी तरफ से वो हमारी यूट्यूब वाली ऑडियंस को ये गिफ्ट है। यूट्यूब पर ये फिल्म फिरोज मुलानी प्रोडक्शन पर रिलीज हमने किया है और सभी थिएटरों में ये फिल्म रिलीज हो चुकी है। और अभी देखते हैं इसके आगे हम बहुत अच्छी एक प्लानिंग कर रहे हैं जो एक बहुत ही स्ट्रांग मराठी कंटेंट रहेगा जिसका नाम जीव है। आने वाली फिल्म हमारी जीव है, जो मराठी कंटेंट है, मराठी ऑडियंस के लिए है। काफी मराठी ऑडियंस में मुझसे जुड़ी हुई है। मराठी ऑडियंस ने मुझे कहा है कि एक मराठी भी फिल्म करनी चाहिए, जो एक लव स्टोरी टाइप कुछ एक फिल्म करो। ये फिल्म में आ, हमने रिव्यू देखा, बहुत ही पब्लिक को पसंद आया। ये रिस्पांस पब्लिक को बहुत पसंद आया कि इसमें मेरा रोमांस, मेरी कॉमेडी बहुत पसंद आई। तो अभी पब्लिक चाह रही है कि एक और मराठी रोमांटिक लव स्टोरी वाली मूवी करो जिसमें एक्शन भी रखो। पब्लिक ने मेरा एक्शन नहीं देखी, तो अभी आने वाली मराठी फिल्म जीव, जो हमारे डायरेक्टर फिरोज अब्बारी अब्बास मुलानी ये डायरेक्शन देंगे हमारी फिल्म मराठी जीव को, जिसमें मैं मेन लीड करूंगा और बहुत सारे मराठी स्टार कास्ट भी इसमें हम लोग ने ऐड किए हैं। और अभी इसकी शूट भी बहुत जल्द चालू होगी। जैसा मेरी film F M two double मस्ती हो गया धिंगाना, और ये दोनों फिल्म को आप लोगों ने जितना प्यार दिया और अभी दे रहे हो, हो गया धिंगाना को रनिंग हो गया है, अभी प्यार रनिंग चल रहा है। जैसा कि मूवी में का सॉन्ग मेरे दिल मुझको बता दे, बहुत सारे रिस्पांस मिला है सोशल मीडिया से, हर तरफ से, थिएटरों से भी रिस्पांस मिला है। वैसे ही हमारी फिल्म जीव जो बिग बजट मूवी रहेगी मराठी, उसको भी मेरी एक मराठी ऑडियंस से विनंती है कि वो हमारी जीव को, जीव आने वाली फिल्म को रिस्पॉन्स दे।
नक्कीच आपण पाहितलं असेल, हो गया धिंगाणा हा पिक्चर वसमतच्या टॉकीमध्ये रिलीज झालाय. एकंदरीत अं, प्रेक्षकांनी पाहावं अशी विनंती देखील टीमच्या पिक्चरच्या टीमच्या कलाकाराकडून होताना पाहायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण कलाकारांचं वसमत येथे स्वागत देखील झालेलं पाहायला मिळते. आपण पिक्चर पाहितला नसेल तर नक्की पाहावा अशी विनंती कलाकारांनी केली.